नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी पालकची भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, मुगाची डाळ आणि चण्याची डाळ एक 4 ते 5 तास भिजत घातली होती. चण्याची डाळ बघा अशा पद्धतीत म्हणजे जास्त भिजलेली आहे. मुगाची डाळ मी 1 तासभरच घातली होती, पण अशी भिजलेली चांगली भिजली पाहिजे. दोन्ही वेगवेगळं भिजत घातल्या होत्या आणि आता स्वच्छ धुवून मी चाळणीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. किती आहे ते मी व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला त्याच्यामध्ये क्लिअर सांगते की डाळ किती आहे. चॉपर घेतलेला आहे, चॉपरमध्ये हिला मी आबडधोबड करून घेणार आहे. चॉपरला बघा डाळ अशा पद्धतीत मी बारीक करून घेतलेली आहेत, मस्त अशी बारीक होते. तुम्हाला जर चॉपर नसेल ना तर मग मिक्सरला बंद चालू बंद चालू करून करायची, अशी दरदरी झाली पाहिजे, जसं आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे करतो ना तशा पद्धतीमध्ये. आता हे मी काढून घेते. डाळ मी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराची जोडी होती पालकची, ती बघा अशी मोठी मोठीच कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुतली आणि नंतर बी अशी मोठी कापून घेतलेली. ती काय बारीक होती, त्याची जरा कवळी कवळी देठं पण घेतलेली आहेत, काढून घेते पहिलं मी. पालक सगळे काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक मूठभर अशी कोथिंबीरसुद्धा मी चिरून घेतलेली आहे, थोडीशी अजून जास्त घातली तरी पण चालू शकते. कोथिंबीर काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आलं, हिरवी मिरची आणि 2च पाकळ्या फक्त लसणाच्या आहेत. आता हिरवी मिरची ना तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. अर्धा इंच आलं आहे, 2 पाकळ्या लसणाच्या, आणि मी ह्याच्यामध्ये 2 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. जी चण्याची डाळ होती ना ह्या चमच्याच्या मापानं 7 चमचे होती आणि जी मुगाची डाळ होती ना ह्या चमच्याच्या मापानं 4 चमचे होती. वाटीच्या प्रमाणात जर घेतले ना तर अर्धी वाटी चण्याची डाळ घ्यायची आणि त्याच्यापेक्षा थोडीशी कमी अशी मुगाची डाळ घ्यायची. त्याच्यामध्ये थोडासा टाकायचा ओवा, हातावर चांगलं चोळून टाकलेला आहे. छोटा अर्धा चमचा असं जिरं पण घेतलेलं आहे. जिरं पण आपल्याला ह्याच्यावर असं चांगलं चोळून टाकायचं कारण त्याची चव छान येते. हिंग पावडर, थोडीशी बडीशेप घेतलेली आहे, एकदम थोडी घेतली ती पण टाकणार आहे. हे सगळं चोळायचं चांगलं. जरी तुम्ही मिक्सरला एकदा फिरवलं ना तरी पण चालेल, जर तुम्हाला चोळायचं नसलं असं हातावर तर तसं पण करू शकता, फक्त दरदरं करायचं. मग 1 चमचा मिरची पावडर, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. 1 चमचा धने पावडर, थोडीशी हलकीशी दरदरी आहे. हळद, छोटा मसाल्याच्या डब्यातला 1 चमचा हळद टाकलेली आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता हे काय करायचं, पहिलं मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि मग बाकीचं साहित्य नंतर टाकायचं. मिक्स केल्यानंतर बघा पालक अशी थोडीशी होते, एकदम चांगलं मिक्स करायचं. धनेसुद्धा ना तुम्ही हातावर चोळून जरी टाकले तरी चालतील. 6 कांदे बारीक आकाराचे उभे कापून घेतलेले आहेत. मीडियम आकाराचे जर घेतले ना तर 2 जरी टाकले तरी चालेल, बारीक कापले तरी चालेल. मी उभे कापून घेतलेले आहेत. मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी बेसन पीठ, 1 चमचा तांदळाचा पीठ, ह्या चमच्याच्या मापानं घेतलेलं आहे. थोडंसं तांदळाचं पीठ ना कमी जास्त केलं तरी चालेल. मिक्स करून घेते चांगलं. मस्त असं बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे. दिसतंय कसं बघा, असं दरदर दिसतंय का, बारीक बारीक असं.
अशा पद्धतीत हे होतं आणि खूप छान भजी होतात बरं का. जर ह्याची तुम्हाला भजी जर नसेल करायची, डायरेक्ट तव्यावर थोडंसं तेल टाकून थालपिठासारखं पण तुम्ही थापू शकता. बनवाय घेऊया आपण आता. तेल ठेवलं होतं गरम करायला, बघा तेल गरम झालेलं आहे. गॅस आहे मीडियम, मोठ्या बर्नेलचा आहे. छोटी छोटी पकडायची, मोठी लई पकडायची नाहीत. ह्याच्यामध्ये सोडा बिडा घालायची गरज नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. कडक एकदम होतात, म्हणजे एकदम आतपर्यंत नाही, वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट. सोडून घेते मी. सोडून घेतलेले जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे सोडायचे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला बदल करून जर पाहिजे असले ना तर कमेंट करा, मी त्यात तुम्हाला सांगेन की ह्याच्यामध्ये अजून किती बदल करू शकतो. हलवून घेऊया. 1 मिनिट 2 मिनिट झाले की नाही की मगच हलवायचे, मस्त होतं. तुम्हाला हवा असेल तर थोडंसं टाकू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये सोडा, नाही टाकला तरी पण चालतो. आणि एकदम गोल्डन कलरवर फ्राय करून घेऊया. बघा मस्त असा कलर आलेला आहे, असा गोल्डन कलर आला पाहिजे. अशा पद्धतीमध्ये फ्राय करायचे त्याला चांगले. काढून घेते, बिलकुल तेलकट नाही बघा, एकदम असे सुक्के सुक्के होतात. तेलातनं काढल्या काढल्या हलकेसं बघा तुम्हाला दिसत असेल तेलकट. आता गरम गरम समोरच काढते, पण 1 मिनिट 2 मिनिटातच ते एकदम तेल पूर्ण वरचं हे होऊन जातं, एकदम सुक्के आणि खूप छान लागतात बरं का. गरम गरममध्येच हे बघा कडक एकदम आणि आतून सॉफ्ट आणि एकदम चविष्ट. करून बघा एकदा अशा पद्धतीनं. राहिलेले मी करून घेते. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.